मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराज मिरज, कागवाड या भागात असताना कोणकोणते प्रसंग घडले हे आपण गेल्या काही दिवसापासून पाहतो आहोत. कागवाडला एक कापडाची गिरणी होती. या गिरणीचा मालक मुरारजी या नावाचा भाटिया गृहस्थ होता. हा मनुष्य मोठ्या उदार मनाचा होता आणि भाविक अंतःकरणाचा होता, पण याला काही मूलबाळ नव्हतं, त्याच्यामुळे तो नेहमी उदास असायचा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना आपली ही गिरणी पाहण्याकरता त्याने आमंत्रण केलं.
गावच्या सर्व लोकांना खीरपुरीचं जेवण घालण्याचं मुरारजीनं कबूल केलं तेव्हा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्याचं ते आमंत्रण स्वीकारलं. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी सर्व मंडळींना बरोबर घेऊन महाराज गिरणी पाहण्याकरता गेले. त्या ठिकाणी मनसोक्त अन्नदान झालेलं पाहून महाराजांना संतोष झाला आणि ते म्हणाले, शेठजी, तुम्ही केलेलं हे अन्नदान पाहून मला फार आनंद वाटतो. याबद्दल तुम्हाला मी काय द्यावं ते सांगा. त्यावेळेला मुरारजी म्हणाले, महाराज, मला सर्व काही अनुकूल आहे, पण माझी संतती आणखीन त्या ठिकाणी नाही. माझी संपत्ती उपभोगायला मला मूलबाळ नाही याचं फार वाईट वाटतं. हे ऐकून श्री महाराज बोलले, ठीक आहे, राम तुम्हाला देईल. तुम्ही नवरा बायकोंनी मिळून साडेतीन कोटी रामनामाचा जप करावा. त्या मुरारजीनं आणि त्याच्या बायकोनं महाराजांनी सांगितल्यानुसार साडेतीन कोटी रामनामाचा जप केला आणि पुढे त्याला मुलगा झाला. कागवाडमध्ये कगुडराय नावाचं पुरातन भुयारी स्थान आहे. तिथं असणाऱ्या शालिग्राम मूर्तींचं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी जाऊन दर्शन घेतलं. त्या भुयारात आणखीन पलीकडे योगी ध्यानस्थ बसले आहेत असे सांगून सर्वांना महाराज बोलले, आत जाण्याचा कोणी प्रयत्न करू नये. तसं केल्यास गावाला अपाय होईल. कोणी पुढे जाऊ लागल्यास भुंग्यांचे थवे अंगावर येतात आणि पुढे जाणं अशक्य करून सोडतात. महाराज कागवाडात असताना उगारहून दोन तरुण आले आणि त्यांची इच्छा होती की महाराजांनी उगारला आपल्याकडे यावं. उगारला महाराज गेले आणि उगारला या सर्व मंडळींची उतरण्याची व्यवस्था एका मंदिरामध्ये केली होती. तिथं महाराज गेले. इतक्यात एक नवीन भानगड तिथं उत्पन्न झाली. ही जी दोन मुलं आमंत्रण करण्याकरता महाराजांना घेऊन जाण्याकरता कागवाडला आली होती, त्यापैकी एका मुलाचा बाप परगावी गेलेला होता. तो त्याच दिवशी परत आला आणि घरी श्री महाराजांच्या स्वागताची तयारी झालेली पाहून तो भडकला आणि मुलाला पुष्कळ बोलला. त्याचा परिणाम असा झाला की त्याच्याकडच्या जेवणाचा बेत राहून गेला आणि तो मुलगा रुसून श्री महाराजांच्याकडे मंदिरात येऊन राहिला. त्या दिवशी तीन रुपयांचे चुरमुरे आणून श्री महाराजांनी आपल्या बरोबरच्या मंडळींना खायला घातले. इतक्यात दुसऱ्या मुलानं आपल्या घरी पिठलं भात करून मंदिरात आणला आणि महाराजांसोबतच्या मंडळींना खायला घातला.
दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता त्या रागावलेल्या मुलाचा बाप श्री महाराजांच्याकडे आला आणि मोठ्या तुच्छतेनं महाराजांना म्हणाला, अहो बुवा, या मुलाला काहीतरी सांगा. अहो मला न विचारताच यांना आपल्याला घरी बोलवलं, हे काही बरोबर नाही. तेव्हा श्री महाराजांनी त्या मुलाला आपल्या जवळ घेतलं आणि मोठ्या प्रेमानं त्याला सांगितलं, बाळ, असं करू नये. वडिलांची आज्ञा मोडणं हे योग्य नाही. त्यांच्याबरोबर घरी जावं आणि ते सांगतील त्याप्रमाणे वागावं. श्री महाराज असं बोलल्यावर त्या मुलाचा नाईलाज झाला आणि तो बापाबरोबर घरी गेला आणि म्हणाला, महाराज, महाराजांचा जो अपमान झाला आहे तो नाहीसा झाला पाहिजे. ते सर्व मंडळींना बरोबर घेऊन आपल्याकडे जेवल्या वाचून मी घरी अन्न घेणार नाही. यावर त्याच्या बापाचा अगदीच नाईलाज झाला. तो श्री महाराजांच्याकडे येऊन बऱ्याच नम्रतेनं म्हणाला, महाराज, आज आपण सर्व मंडळींना घेऊन माझ्याकडे जेवायला यावं. त्यावर महाराज म्हणाले, अहो, बोलून चालून मी गोसावी बुवा, माझ्या नादी कुठे लागता? शिवाय ही इतकी मंडळी माझ्याबरोबर आहेत. श्री महाराज त्याच्या घरी जाण्याचं अशा रीतीनं ज्या वेळेला टाळू लागले तेव्हा मात्र त्याचा धीर सुटला आणि साष्टांग नमस्कार घालून तो महाराजांना म्हणाला, महाराज, मला क्षमा करा, माझी चूक झाली. माझ्या मुलासाठी नाही तर माझ्यासाठी आज आपण माझ्या घरी जेवायला आलंच पाहिजे आणि आपण जर आला नाहीत तर मी सुद्धा अन्न ग्रहण करणार नाही. हे ऐकून श्री महाराजांनी आमंत्रण स्वीकारलं आणि सर्व मंडळी संध्याकाळी त्याच्या घरी जेवायला गेली. सर्व मंडळी परत येण्यास ज्या वेळेला निघाली त्यावेळेला त्या मुलानं महाराजांना नमस्कार केला. तेव्हा श्री महाराज त्याला हळूच बोलले, आता झालं ना सगळं मनासारखं, यापुढे बापाची आज्ञा मोडू नये, थोड्या खुबीनं वागावं. दुसऱ्या दिवशी सकाळी बापानं आणि मुलानं आणि त्यांच्या घरातल्या सर्व स्त्री पुरुषांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अनुग्रह घेतला. उगार इथला मुक्काम संपून श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुन्हा गोंदवल्याला परत येण्यासाठी स्टेशनवर आले. प्लॅटफॉर्मवर खुर्ची टाकून ते बसले असताना गणपतरावांना बोलले, गणपतराव, कोरेगावची तिकीटं काढा. गणपतराव मात्र काही न बोलता तसेच उभे राहिले. बराच वेळ ते तसेच उभे होते. त्यावेळेला महाराज पुन्हा म्हणाले, अरे तिकीटं काढायला का जात नाहीस?
असं श्री महाराजांनी खडसावल्यावर ते जरा चाचरतच म्हणाले, महाराज तिकीट काढायला जायला काही नाही, पण माझ्याजवळ आता एकही रुपये शिल्लक नाही. यावर श्री महाराज जरा रागावल्याचा आवा आणून म्हणाले, काय माझ्या बरोबरची माणसे आहेत पहा, स्टेशनवर आल्यावर मला तुम्ही हे सांगता, अहो तुम्हाला काही व्यवहार आहे का नाही? इथं आता मी कोणाजवळ पैसे मागवू आणि बरोबर माणसे तरी किती? वा रे वा शिष्य, असं बोलून पाच मिनिटं झाली आणि महाराजांच्या दर्शनाला लोक यायला प्रारंभ झाला. अर्ध्या तासातच समोर पंचवीस रुपये जमले. इतक्यात गाडी आली. सगळ्यांची तिकीटं काढून मंडळी गाडीत बसली. गाडी चालू झाल्यावर महाराज गणपतरावांना म्हणाले, ज्या गावचा पैसा त्याच गावात खर्च करावा, तो बरोबर नेऊ नये. राम आपल्याला जरुरी पुरते कोठेही देतो. आपलं अंतःकरण जर शुद्ध ठेवलं तर राम आपली गरज निभावतो, म्हणून त्याची काळजी करू नये. अहो बुवा होणं फार सोपं आहे, पण बुवाला शोभेल असं वागणं फार कठीण आहे. लोकांना बुवा व्हावं वाटतं, पण बुवासारखं जगायला मात्र लोकांचा स्वार्थ आडवा येतो. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या अंतःकरणात कधीही स्वार्थ शिवला नाही. त्यांच्या अंतःकरणात कायम परमार्थच भरलेला होता आणि त्यांच्या अंतःकरणात कायम परमार्थ भरलेला होता, म्हणून रामनामाच्या ओढीनं त्यांनी अनेकांवर कृपा केली. आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना जेव्हा केव्हा समस्या पडली, अडचण पडली, त्या त्यावेळेला राम असा अचानक धावून आला. श्री महाराजांच्या जीवनातले, चरित्रातले हे छोटे छोटे प्रसंग आपल्याला खूप मोठा बोध देऊन जातात. प्रत्येकाला अंतःकरण शुद्धीची फार गरज आहे आणि शुद्ध अंतःकरणानं केलेल्या परमार्थाला भगवंत सहाय्य करतो, हा उपदेश या आजच्या प्रसंगातून आपल्याला मिळतो. आजचे हे प्रसंग तुम्हाला नक्कीच आवडले असतील. आजच्या या प्रसंगातून तुम्हाला काय बोध मिळाला ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा. कॉमेंट करत असताना आपलं नाव आणि गाव जरूर लिहा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे हे व्हिडिओ आपण दररोज प्रसारित करतो. दररोज दुपारी अकरा वाजता श्री महाराजांच्या चरित्राचा भाग आपल्या या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरून प्रसारित होतो. तुम्ही सर्वांनी अद्यापही हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. महाराजांच्या चरित्राचे हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे आपल्या सद्गुरुनाथ महाराजांचं हे चरित्र अनेक लोकांच्या कानावर ते अगदी सहजरित्या जाऊ शकेल. सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त अन्नदान, जास्तीत जास्त सदाचरण आणि जास्तीत जास्त नामस्मरण हा बोध या चरित्रातून घ्यावा. महाराजांच्या चरित्राचा हा भाग इथे महाराजांच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा दुपारी अकरा वाजता महाराजांच्या चरित्राची सेवा करूयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.